संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलनाकडून इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी सराव परीक्षेचे आयोजन. ठाणे येथे वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलनाकडून इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी सराव परीक्षेचे आयोजन ठाणे येथील अंबिकानगर कर्मवीर भाऊराव कॉलेज या ठिकाणी करण्यात आलं होतं. वंचितचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी लागणारे साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी ठाणे शहरातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांची विशेष उपस्थिती होती.
एक दोन मिनिटं शांत राहा ना मुलं. नमस्कार प्रेक्षकांनो, आत्ता आपण आहोत ठाणे येथील अंबिकानगरमध्ये. वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलन यांच्यातर्फे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना सर्व परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. हे आयोजन युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेलं होतं, आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत स्वतः या परीक्षेचं ज्यांनी आयोजन केलं होतं ते आयोजनकर्ते आपल्यासोबत अनिकेत मोरे आहेत. साहेब, हा तुम्ही चांगला संकल्प डोळ्यासमोर ठेवून या विद्यार्थ्यांना सर्व परीक्षेचं आयोजन केलेलं आहे, काय सांगणार आहे तुम्ही?
सर्वांना जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय शिवराय. मी अनिकेत बंडू मोरे, सम्यक विद्यार्थी आंदोलन वंचित बहुजन आघाडीची जी विद्यार्थी संघटना आहे त्या विद्यार्थी संघटनेचा ठाणे जिल्हा अध्यक्ष आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय रेखाताई ठाकूर, आदरणीय महेश भारतीय सर, आदरणीय सुजातदादा आंबेडकर आणि आदरणीय अंजलीताई आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आज ठाणे जिल्हा अंतर्गत जे दहावीचे मुलं फ्युचरमध्ये बोर्डाच्या एक्झामला बसणार आहेत त्या मुलांचा सराव व्हावा यासाठी सम्यक विद्यार्थी आंदोलनाने ठाणे जिल्ह्याच्या वतीने हा सराव परीक्षेचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. सर्वात महत्त्वाचं कारण की सध्या देशातलं जे शैक्षणिक धोरण आहे हे विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप भयानक परिस्थिती निर्माण करणारं आहे आणि एक त्या धोरणाला विरोध करताना किंवा मग जे धोरण सध्या सरकारचं आहे त्या सरकारच्या धोरणाविरुद्ध सम्यक विद्यार्थी आंदोलनाने दिल्ली येथे देखील त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. सम्यक विद्यार्थी आंदोलनाची मुख्य भूमिका हीच आहे की इथला शोषित गरीब बहुजन वर्ग किंवा मग इतर कोणत्याही समाजातील व्यक्ती जो आहे, विद्यार्थी जो आहे, मुळात त्याला K G to P G शिक्षण हे मोफत मिळालं पाहिजे सरकारच्या वतीने आणि सम्यक विद्यार्थी आंदोलनाची ही प्रमुख भूमिका आहे. दुसरं महत्त्वाचं, हे आयोजन करताना सगळ्यात महत्त्वाचं मोलाचं मार्गदर्शन असेल, ज्यांचा सपोर्ट असेल ते म्हणजे ठाणे शहर आणि पालघर निरीक्षक आदरणीय सिद्धार्थदादा यांनी खूप सपोर्ट त्या ठिकाणी केलेला आहे सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या ठाणे जिल्ह्याच्या संपूर्ण टीमला. माझी संपूर्ण टीम या परीक्षेच्या माध्यमातून सर्वांनी मनापासून त्या ठिकाणी काम केलं. संपूर्ण विद्यार्थी असतील, विद्यार्थ्यांना कोणत्या प्रकारचे प्रश्न येणार आहेत, विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. सुजयदादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही विद्यार्थ्यांना जे बोर्डाच्या एक्झामला बसणार आहेत विद्यार्थी त्यांना एक पॅड आणि कंपास ही जी बोर्डाच्या एक्झामला त्यांना खूप महत्त्वाचा सामान आम्ही त्यांना गिफ्ट म्हणून दिलेला आहे व सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की दादांचा वाढदिवस पंधरा जानेवारीला आहे आणि दादांच्या वाढदिवसानिमित्त दुसरा एक प्रोग्राम आम्ही अरेंज करणार आहोत की विद्यार्थ्याने दहावीचा पेपर नेमका लिहावा कसा की जेणेकरून तो चांगल्या मार्क्सने पास होईल, असा एक उपक्रम आम्ही एक दोन ते दि दोन दिवसात अरेंज करणार आहोत. आणि पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना ठाणे शहरातील, ठाणे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत आणि विद्यार्थ्यांनी पेपर लिहावा कसा याचं मोलाचं मार्गदर्शन जे करणार आहेत ते शाळेमधून रिटायर झालेले जे म्हणजे खूप मोठ्या पदावरती जे प्रिन्सिपल राहिलेले आहेत व्यक्तिमत्व, अशा व्यक्तिमत्वांना आम्ही तिथे आमंत्रित करून त्या ठिकाणी त्यांना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहोत.
आपल्यासोबत ठाणे व पालघर शहराचे निरीक्षक सिद्धार्थ जाधव आहेत, आप त्यांना पण विचारणार आहोत. साहेब, तुमच्या पक्षाचं एक धोरण आहे की तुम्ही पी जीपासून ह्याच्यापर्यंत शिक्षण मोफत करणार आहेत, याबद्दल काय सांगणार आहे तुम्ही?
मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला ज्यावेळेस घटना दिली त्यावेळेस आधी या देशामध्ये अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या बेसवरती त्यात आरोग्य आणि शिक्षण हे ॲड करण्यात आलं. परंतु ह्या देशातील व्यवस्था म्हणजे जी मनुवादी व्यवस्था आहे ती येथील तळागाळातील वंचित बहुजन घटकातील जे लोक आहेत त्यांना शिक्षणापासून आणि आरोग्यापासून कसं दूर ठेवता येतील याची जाणीवपूर्वक ते लोक व्यवस्था निर्माण करत असतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच जी घटना दिली त्याच्यामध्येच त्याची तरतूद केलेली आहे की या देशामध्ये शिक्षण आणि आरोग्य हे मोफतच दिलं गेलं पाहिजे. परंतु आता आपण जर पाहत असाल तर शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे आणि ते जाणून बुजून केलं जातं. इथल्या वंचित बाजू वंचित घटकातील विद्यार्थी हा उच्च शिक्षित होऊ नये याची ती व्यवस्था निर्माण केली जाते. परंतु आम्ही आंबेडकर घराण्याचे जे आम्ही पाईक आहोत, आम्ही याच्यावरती पूर्ण गांभीर्याने लक्ष देत आहोत आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने आम्ही या धोरणाचा जाणीवपूर्व धोरणाचा तीव्र निषेध करत राहू आणि या देशातील मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो, जर तो विद्यार्थी असेल आणि त्याला काही शैक्षणिक जीवनात गरज भासत असेल तर ती आम्ही वंचित बहुजन आघाडी तसेच सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून वेळोवेळी त्यांना सहकार्य करत राहू आणि या देशामध्ये किती झालं तरी शैक्षणिक व्यवस्था आम्ही कोलमडू देणार नाही.
ज्या परीक्षार्थींनी या परीक्षेचं बसले होते त्या परीक्षार्थींना पण विचारणार आहोत आपण. तुम्ही परीक्षा दिलेली आहेत, परीक्षेचा अनुभव कसा आला आहे तुम्हाला?
आम्हाला म्हणजे आम्ही खूप आभारी आहे या परीक्षांनी. आम्हाला म्हणजे एक असं माहिती पडलं की आम आम्ही कसे हम आम्ही कसे शिकले आहोत, आमचं काय आमचं किती झालं आहे, काय झालं आहे, हेच.
परीक्षा एक महिन्यावर येऊन ठोपलेली आहे, आता तुम्ही परीक्षा दिलेली आहे, कसा अनुभव आला आहे?
मला चा मला खूप चांगलं वाटले आणि मी खूप प्रसन्न आहे आणि मी मला एक अनुभव झाले की कसा बोर्डाचा पेपर द्यायचा आहे. बस.
आपलं चल पुढे चल, पुढे चल.